ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
जीव गेला तरी संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही, धनंजय देशमुख यांनी केला निर्धार व्यक्त. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणानंतर राज्यात विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहेत. आरोपींवर कठोर शासन करण्यात यावे यासाठी आता अनेक जण मैदानात उतरले असतानाच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत जीव गेला तरी मागे हटणार नाही असा निर्धार व्यक्त केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले धनंजय देशमुख.
मी थांबणार नाही, माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा, एकटाच आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी थोडंही मागं हटणार नाही. माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला, 18 पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही. माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा. माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही, खूप गोष्टी आहेत अशा. गेल्या वर्षी याच दिवसात 12 जानेवारीला सिंदखेड राजाला माझा भाऊ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता. अशा असंख्य आठवणी आहेत. सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडे आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं, पण त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे की तुम्हाला आज दिसते. त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. त्यातलेच भाग म्हणून तुम्ही आहेत. मला शेवटपर्यंत साथ द्या, मी शेवटपर्यंत राहील. आणि एक शब्द देतो तुम्हाला, आताच मानवाधिकार मध्ये आपल्या याचा गुन्हा नोंद झालेला आहे, ते लवकरच पथक बीडला येईल. तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहे, मला जेवढं या केसमधलं माहिती आहे, मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललोय ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण माघारी फिरणार.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतरही विविध प्रकरणे आता समोर येत आहे. यातच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा जीव गेला तरी मागे हटणार नाही असा निर्धार व्यक्त केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.